तर हाय सर्वांना, ते स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर तुम्हाला संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता डाळ शिजायला टाकली मी याच्यामध्ये. आता पटपट स्वयंपाक करायचा आहे, त्या घरी गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे म्हटलं पटपट आवरून घ्यावं. मी साडी बदललेली आहे, कारण त्या साडीने मला काही सुचलं नसतं, तर त्याच्यामुळे मी बदलली. आता पटपट आवरते आणि कामाला लागते. आईची वाट बघायची नाही, म्हटलं आपलं कामाला लागून घ्यावं पटकन. तर चला, वेळ न घालवता आवरते मी. व्हिडिओ कंटिन्यू करा. ती पावडर तर काय काढली पावडर? लय बारीक केली, लय बारीक केली. नाही चाळी. हा, आता का चाळी. प्रिशा मॅडम काय करते? प्रिशा, अय्यो, चपाती लाटती. छान. दाखव मला चपाती कशी केली तुझी. काय पोळी बनवती? हा, गेलती गेलती व्यवसाय. करा करा, छान करा. खोटं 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 खोटं. हो, प्रिशाचा व्हिडिओ काढते ना. तर आता आमटी वगैरे झाली सर्व. चहा घेतली, तर आमटीची तयारी. आणि मस्तपैकी पप्पांनी शेवपुरी आणलेली आहे, तर शेवपुरीचा आस्वाद घेणार आहे छानपैकी. पोरी नाही आणले, पण पोरीच्या आधी मीच खाते.
तर आता आपला सगळा स्वयंपाक झाला. पापड्या, भजे, पुरणपोळी, भात, आमटी सर्व झाले. आता फक्त जेवायचे, पण जेवायच्या अगोदर मला घासायचे आहे तेवढे भांडे, मग मी जेवणार. भांडे वगैरे घासल्यावरती मग इटिंग ऑफ फूड. तर चला आता भांडे घासून घेते, वेळ न घालवतो, कारण गरम गरम जेवणाची मज्जा आहे ती कशामध्येच नाही. तर चला आवरते, भांडे घासते आणि मग जेवूया आपण मस्तपैकी. पुरणपोळीचा बेत आहे छान. व्हिडिओ कंटिन्यू करा. पुरणपोळी, आमटी, पुरणपोळी बाकीची सॉफ्ट झाली एकदम मस्त गुळवणी. काय खायचे? ते खायचे खा. प्रांजू, तुला काय खायचं?
मला ते पाहिजे ते दीदी ते असं असं.
आता आम्ही जेवतोय पुरणपोळी. पुरणपोळी ह्यावेळेस एकच नंबर झाले, एकदम सॉफ्ट.
तर चला, आपला मेकअप सर्व रिमूव्ह केलेला आहे मी. तर आपलं पॅराशूट ऑइल घ्यायचं हातामध्ये. जर आपल्याला आपण फाउंडेशन वगैरे लावलं असेल ना, तर हातावर थोडंसं पॅराशूट ऑइल घ्यायचं, थोडंसं मसाज करायची आणि व्हाईट कॉटन घ्यायचं किंवा व्हाईट कापड वगैरे असेल ते घ्यायचं.
मला बी
पूर्णपणे असं काढायचं तर एवढा टाइम.
मला बी खेळते.
काय घ्यायचं आता? आपलं क्लिअरिटी कॅमेऱ्याची काय एवढं दिसत काय घ्यायचं?
मला बी खेळते.
हा, मेकअपचं घ्यायचं आहे ना? कॉटन घ्यायचं का तुला?
कॉटन.
हा, अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तर चला, बाय बाय. आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. भेटूया असेल पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला
काय?
काय करा?
काय?
गाईब. चलो, मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में.
बाय.